हो, कसलं सुंदर आभाळ आणि आकाश कसलं भारी भारी आहे ना हो? चला तिकडे पाण्यात आपण उड्या मारू, मारूया चला. चला पाण्यात उड्या मारू.
कुठं पाण्यात?
काय आहे डोंगरा डोंगरात काय आहे हो तेव्हा? पाण्याचं सगळं लई भारी वाटतं अहो.
मी कपडे आणले नाही ते, मी कपडे आणले नाही ते.
तुम्हाला जाऊन बसायला लय आवडतं. अहो तुम्हाला काय कपडेला होते? चला
हा ग, भिजल्यावर पुन्हा गार लागतंय, सर्दी होतंय, आजारी पडतंय.
लागू दे का वाळतात कपडे. चला अहो रेडा कापला तर वाळेल आणि मग तुम्ही तर माणूस आहे, कापड वाळत नाही. अशी घ्यायची, मग भिजायचं आणि मस्तपैकी पवायचं आणि छान छान पाण्यात उड्या मारायच्या, टपकायचं आणि तुम्हाला सांगायचं मस्तपैकी कपडे काढायची, पिळायची आणि नंतर आणि फरशी घालायची.
फिरशा घालायची आणि दवाखान्यात फिरशी जायचं म्हणावं.
नाही नाही, दवाखान्यात नाही जायचं. जाऊन संध्याकाळी मस्तपैकी अहो तुम्हाला सांगायचं गरम पाणी घ्यायचं आणि मस्तपैकी गरम पाण्याची वाफ घ्यायची
मग कुठं? गरम पाण्याची वाफ घेते, चांगली गरम पाण्याची घेते.
आणि लय राहिलं 5 रुपयाची गोळी आधीच आणून खायची. कशाला आजारी पडतंय उद्या? कळा नाही तुम्हाला? मी सांगते आयडिया.
तू आहे ना, तू सोबत आहे ना.
चला पोहूया पाणी. भरतो आहे बघा, पोरं कसली नाच आहे.
अगं पण मला पोवायलाच येत नाही लय.
अहो पोहायला शिकवते, चला मी,
तू शिकवती, लोक काय म्हणतील, बायको शिकवती ह्याला.
चला मी शिकवते तुम्हाला पोहायला. हां शिकवू दे, काय आता ट्रेंडिंग आले, बाया सगळं नवऱ्यातलं शिकवतात. तुम्हाला काय कळतं का?
अजून काय काय शिकवती मला?
कसलं भारी भारी गावात आले हो.
होय, अजून काय काय शिकवणार आहे?
हां सगळं शिकवलंय मी. चला तुम्हाला आता काय काय शिकवलंय मला कशाला लागलाय बटन दाबायला?
सांग की अगं, काय काय शिकवलंय ते.
तुम्हाला डान्स करायला शिकवलंय, रोमॅन्टिक राहायला शिकवलंय, कॅन्डल लाईट डिनर शिकवलंय, कपल डान्स शिकवलाय, सगळं शिकवलंय ना मी तुम्हाला?
हां हां हां. हम्म हम्म. तर ग
का बरं चला आता मी पोहाय पण शिकवते तुम्हाला.
त्या मोबाईलनं पक्की इडी झाली आहे, सारखं ते मोबाईल हातात असल्यामुळे तुला लय काय काय माहीत झालंय बघ.
मग म्हणून तर रील स्टार झाली ना. तेवढा बघा
चांगली झाली, रिस्टार्ट झाले, पण सगळं हेच झालंय त्यात.
काय झाले.
मग सगळं शिकले नवीन नवीन काय काय करायला.
अहो मी शिकले तर तुम्हाला मी शिकवते ना. मी काय तुम्हाला अडाणी ठेवलंय होय?
हे चंद्र बघ की कसला सुपर झालाय.
हो कसलं सुपर आहे ना हो. चंद्र उगवलाय, तिथं आभाळ बघा कसं सोनेरी सोनेरी दिसतंय है ना? तिकडे पण दिसतंय बघा.
हो, वातावरण खरंच खूप रोमॅन्टिक आहे.
हा
रोमॅन्टिक वातावरणात रोमॅन्टिक. चल पोहू आपण, आहे का?
पोहूया ना संध्याकाळचं पोहता.
चल.